तर नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमचे Yeda Ganpya ना या बघू शकता इथं शहापूरमध्ये भरपूर फिरलो, पण आमची खायची इच्छा नाही झाली. एक जागी बिर्याणी खायला गेलेलो, पण तिथं ती ऑलरेडी आम्ही खाल्लेली, तेव्हा तशीच म्हणजे थोडीशी वेगळीच लागलेली आणि आता तशी दिसत होती. पोराचा मन झालाय मुरबाडला खायला, आता डायरेक्ट सीधा तालुका टू तालुका असं आहे नाही का, ता, तालुक्याच्या टोकाला किंवा कुठं बाई, डायरेक्ट शहापूर ते डायरेक्ट मुरबाड चालू बालून जायचे. आता चाललोय घरी गाडी चेंज करायला. काय या मी मित्रांनो करायला घेतलाय. या बघ ना, एक जण येतोय, त्याला मी चॅट मध्ये सांगतोय की कसा ये.
आणि तो ठाण्याला आहे, त्याला कल्याणवरून बोलवतोय, एक स्प्लेंडर घेऊन येतोय आणि आम्ही
आम्ही फक्त या हिसाबावर. या बघा, पैसे कोणत्याच कडे नाही. पहिली गोष्ट हा, पहिली गोष्ट हिसाब काय झालता आमचा, मा घरी कोण नाही, तर मी बोललो, मी याला फोन केला पहिले, बोललो दीप्या, बोललो मला ऐकायला आला जस काय तू खायला घालतो. तर बोलतो मी, तर बोलतो मीच गरीब आहे, मीच बोलतो गरीब आहे, मलाच खायला पैसे नाही. तर बोलतो तू खायला घालतो का? मी बोललो काय खाशील बोललो. तर बोलतो बिर्याणी, दुसरा काय. चल बोललो चालेल. बोललो थांब अजून एक बकरा आहे, बोललो शेखर आहे हो.
आहे.
<laughs> तर आम्ही याला फोन केला, कॉन्फरन्सला घेतला. शेखर यार बोललो पगार झाला तुझा, बोनस आला असेल, बोललो ऍटलिस्ट फटाके नाही तर बोललो खाला तरी घाल असा. शेखर बोलतो माझ्याकडे काहीच नाही, बोलतो बोनस बिनस काय नाही. झाला आमचा कॅन्सल झाला. आणि मग नंतर मन झाला का खायला तर जायचा होता काय ना काय. तर आलोय तर दीप्याच्या तर बोललो शेखरला घ्यायचा. शेखरला फोन केला, शेखर बोलतो मला न्या, बोलतो मला कशाला टाकून जाता. मग गेलो शेखरकडं, शेखरला घेतला ना आम्ही अख्खा शहापूर अख्खा फिरलो शहापूर, इथं तिथं इथं खायचा का तिथं खायचा का करून करून अख्खा शहापूर फिरलो. आमचा कुठंच मन नाही झाला. बिर्याणी खायला गेलो, तिथं आहे ऑलरेडी खाल्लेली. दीपा कशी टेस्ट होती?
म्हणजे होती पण त्या रस्सा भातच जसा काय त्याच्या मुलं तरी गेलो, पण साईडचे त्या वेटरला भांडायला लागले का रस्सा भातच आहे.
रिव्ह्यू हा रिव्ह्यू गलत आला. मग डायरेक्ट उठलो ना बाहेर आलो, बाहेर आलो परत आम्ही शोध सुरू केला, कुठं खायचा कुठं खायचा कुठं खायचा.
आणि ठरलाय कुठं <laughs> डायरेक्ट आता मुरबाड, शहापूर से मुरबाड.
शहापूर से मुरबाड
आता आम्ही निघतोय. आमची पलटण जमा होते तिघ जण, तर आम्ही होतो स्कूटीवर, तिघ जण येत, एक जण येतोय स्प्लेंडर घेऊन गाडीत बसायचा, त्याला न्यायचा ना. अजून एक जण त्याला आम्ही कल्याणवरून बोलवलाय, तो ट्रेन येतोय अर्ध्या रस्त्यातून कल्याणवरून बस पकडून तो तसा जाईल, म्हणजे हा मुरबाडला जाईल, आम्ही इथून जातोय असा.
जाईल नाही येईल. हा.
हमारा मिलन होगा उधर मुरबाड.
तर एखादा फोन नाही लागत, तो कुठे आहे काय माहित, गायब असेल.
नाही तर तो पण असता.
हा.
बघू आता काय विषय होता पुढे जाऊन. चला भेटाय का नाही खायला ती मोठी या, कारण दिवाळी चालू आहे ना, हॉटेल चालू असेल नाही असेल काय सांगतो नाही.
मला वाटतं स्प्लेंडर वाला.
आला स्प्लेंडर स्प्लेंडर
खोपडी खोपडी भूताची खोपडी ना. गाइस ये देखो, ये पुणे पुणे वाला बंदा आ गया.
हे बघा, ये ये जा गाडी लावून जा पटकन. चार जण झालं तर आम्ही चार आणि चार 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 पाचवा आर आहे. अरे काय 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 प्लॅनिंग आहे भलतीच.
मला आज जमा आहे. हे आमचा जुन्यासारखा झाला, दोन मिनिटात ठरवायचा, एक मिनिटात निघायचा.
अजून जुने जुने दिवस हेच होत.
बाहेर चाललं मुरबाडला, टाइम होईल याला.
आता काय सांगायचं, <laughs> जेव्हा चाललंय जाणार
बाहेर चाललं, टाइम होईल याला.
इकडे आहे ना जरा बोल ना, येत आहे
हा उद्या कामावर जाईन, टाइम होईल याला घरी जेवायला. तुम्ही तुम्ही घ्या जेवण. हा द्या मम्मी द्या.
स्पीकरला टाक ना जरा.
हॅलो
दीप्या मुरबाडचा आणि त्याचं नात आहे लय जुळलेलं.
हॅलो,
हा असा क्लोज आहे, क्लोज.
बाहेर चाललोय, टाइम होईल याला. मुरबाडला चाललोय, टाइम होईल याला.
खतम कहाणी आता.
जेवायला चाललोय मुरबाडला.
मेल्या घरी ये तू पहिले. मेल्या एवढं रातचे तू समजताय का नाही समजा हा.
हा मग
आणि त्या पण मुरबाडला तुला दुसरी धागाच नाही सुचली.
नाही नव्हता चांगला इथं, म्हणून मुरबाडला चाललो जेवायला.
कुठे?
टपरी जवळ गावात आहे.
को ए हॅलो, आमची इथे, आमची इथे
ये ये इकडे दीपेन दीपेन
हा ठीक आहे, थांब आलो.
लगेच लगेच.
भोसडीच्या सगळे जमा झाला ना पैसे.
काय हा ना, बा- इथं किती जणांचा बिल किती होईल?
पैसे कोणच्याच कडे नाही. तिथं आहे गेलं जा भांडे कसा.
काय नाही, खाऊ पिऊ, सगळ्यांना फोन करू बाई, शंभर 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 आणि त्याचा बिल भरू.
दिवाळी आहे, दिवाळी आहे, आज दिवाळी सारखा वाटतच नाही.
तो बघ आला पण.
दिवाळीचा इकडे आहे ना,
दिवाले
बोनस झाला असेल.
इधर पे आ. ये आजू
आजी इकडे ना
एक सीन झालाय रे,
बोल ना.
मुरबाडला जायचं अर्जंट मध्ये.
मुरबाडला जायचं अर्जंट मध्ये.
आता
हा आजू
हा हे बघ ना एवढी जमा केल्यात.
मॅटर काय पण
आजू नाही नको बोलू नाही.
आजू मॅटर काय झालाय माहिती का? कोंबड्यान जीव दिला तिथं, तो बोलतो मला खाऊन टाका.
खाऊन
भाई तुला एक सांगू का भाई?
खरे खरे ज्या असेल तर सांग, पैसे नाहीत
हा भाई.
चल कोण कडक नाही.
बाई. या बघ
जेवल्यावर फोन करायचा, शंभर पाठव शंभर पाठव शंभर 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 पाठव, असे जमा करून बिल भरायचे, गाडीत बस.
शंभर पाठव. गाडीत बस तू, भले बाकीच असू दे काय.
आहे बस पण
गाडी इथं लावू का साईडला?
हा लाव लाव.
अँड लॉक कर पण.
अरे गाडी तर पुढचा टायर पंक्चर येतो नाही ना, मग बोल नको भाई तुझी गाडी पंक्चर आहे म्हणजे सकाळी मला समजला, पण आज लेट झालो मी म्हणून काढला नाही. आता सकाळी उद्या
ओके ओके.
अजू हा अजिंक्य बोलू.
हा बोल ना. नाही नाही काय पण बोल भाई, पण तू काय स्टोरी सांग ना तुमची. मी तर कामावरून चार पाच भांडी पेंडिंग टाकून आलोय.
अरे पिटाणीवाला सा साडेपाचच्या आसपास कॉल केला. हा बोला तू खायला देतो का, तुला इथं गरीब परिस्थिती चालू आहे आणि दिवाळी पण आहे.
हा
तर मी बोललो तू देतो का?
बरोबर.
हा बोललो देतो. बोललो काय खाशील मग? तो बोलला, बोललो बिर्याणी खाऊ. तो बोलतो अजून एक बकरा खाऊसो. मग शेखरला कॉल केला, शेखर बोलतो इथं बोनस नाही झाला, काय नाही झाला,
हा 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 परत बरोबर.
पैसे नाही का?
हा पैसे नाहीत. बोललो बघू मग.
प्लॅन तिथंच कॅन्सल.
हा
हा चॉपर झाला प्लॅन.
चालतं.
पण भाई माझ्या घरी कोण नाही तर भाई मला बाहेरच खाणार आहे भाई. परत मित्रांनो समजू शकता तुम्ही, बनवायला बनवतो मी, पण भांडी कशाला लागेल तो मोठा प्रश्न आहे.
एकटा खाण्यात मजा नाही. एकटा खा.
ऑलरेडी भांडे आहेत हा, ते मी घसली नाही दोन दिवस झाले, ते फक्त पाणी मारून ठेवलं, घासायची बाकी आहेत. हा विचार करा तुम्ही, एवढा आळशी माणूस तुम्ही घस घसाल परत त्या बाई यूज करा, ह्या करा त्या करा, त्यापेक्षा बोललो सत्तर ऐंशी रुपये गेलेलं परवडतील. सत्तरच किती, सत्तर सत्तर एकशे चाळीस झालं, एकशे चाळीस पण परवडत होतं, पण बजेट वाढत होता शेखर मुळे कॅन्सल केला.
हा
मग नंतर हा ते जाऊ दे, पण नंतर आम्ही बोललो जाऊ चल कॅन्सल करू.
दोनशे दहा बजेट आला लागेल.
नंतर बोललो झाला परत जायचा ठरला. तर विषय काय झाला, मी ना शेखर शेखर बोलवता नाही आम्ही, मी ना तिथे भेटलो, बोललो शेखर नाही रे, बोललो काय करायचं घ्यायचं त्याला.
नाही
तर आम्ही परत त्या कॉल केला, शेखर येऊ का घ्यायला तुला, बोलतो तुम्ही जाता मला टाकून जाता, बोलतो या बरोबर नाही. तर मग त्याला उचलला, आम्ही शापूर फिरला आजू, अख्खा शापूर फिरलो, पण इथं खाऊ तिथं खाऊ करून करून अख्खा म्हणजे कुठंच नाही थांबलो आम्ही.
हा बरोबर बरोबर.
खाऊ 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 करून बस एवढाच बोललो. आणि गेलो कुठं बिर्याणी खायला दुकानात माणूस. आम्ही गेलो एका दुकानात, म्हणजे एका दुकानात बिर्याणी खायला.
हा
तिथं गेलो ना सीन काय झाला, ऑलरेडी तिथं एकदा फसलं खाऊन रसा भात
हा तिथं आम्हाला रस्सा भात दिलेला, खाली पूर्ण रस्सा, वरती फक्त भात होता, नाव बिर्याणी.
आणि बापरे. एक एक हा
इच्छा उडली आणि निघत तिथंच बसलो. साईडच्यांचा रिव्ह्यू ऐकला, तो वेटरला भांडत होता, बोलतो बिर्याणी आहे का रस्सा भात आहे?
बरोबर.
त्या का त्या ऐकूनच खायची इच्छा उडाली.
प्लॅन डायरेक्ट कॅन्सल.
हा, कॅन्सल झाला.
हा, परत तिथून निघलो ना, परत आम्ही फिरायला लागलो का तर कुठं तर दुसरीकडे खायला गवसू.
हा,
बाई मी बोललो आता बोललो एवढा शोधता चला मुरबाडला, आणि येड जवळ तयार आणि मी व्हेज तयार.
आई शपथ.
बाई बोललो पैसे तर नाहीत कोणत्याच कडे. दीप्या बोलतो मी डिझेल भरतो.
हा
दीप्याने डिझेल भरला, दीप्याने डिझेल भरला तो बोलतो उरलेले पैसे कोण भरेल? मग शेखरच्या तर माझा जमला. शेखरला बोललो भरशील का तू, अर्धा अर्धा आपण करू. हा अर्धा अर्धा करू.
बरोबर.
तर मग शेखर बोलतो चालेल बोलतो. अरे बोलला आता जायचं आता आपण तिकट जाण्यात मजा नाही.
मजा नाही.
तुला कॉल करतो, तुझा कॉल लागत नाही. नन्या कॉल केला, नन्या तिकडं.
बरोबर
मग नंतर आठवला डीएसपी आलाय.
मग डीएस
बरोबर.
डीएसपी कॉल केला, डीएसपी बोलतो हा बोलतो येतो मी, पण बोलतो माझ्या गाडीत मीटर नाही.
गाडीचा मीटर एकच बनवेल.
हा माझ्याकडेच बनवलेलं आहे गाडीचा मीटर.
अरे मग मीटर त्यात मी त्यात बोललो मीटरचा काय संबंध आहे? बोललो तू गाडी चालू होते ना, लाईट पेटते ना कोणशी.
अरे पण एकच नट लावला मी तर मीटर याला.
बोलतो मीटर नाही, बोलतो कसं आहे
आखी ढिली असेल ना ती गाडी भाई, त्याचा आख्या नटली.
हा.
आईला बोललो. मग बोललो आठवला मला स्प्लेंडर पण आहे त्याची.
हा
स्प्लेंडर घेऊन बोललो इथं ये, म्हणजे इथून आपल्याला गाडी घेऊन जायची.
बरोबर.
तो आला, तो बोलतो नन्याला आम्ही मेसेज करून सांगितला का तू ये
हा
हा, कल्याणवरून बस पकडून ये,
कल्याणवर
माझा तो कुठे कुठे येणार आहे? डायरेक्ट बस तिकडं.
मुरबाडला येणार आहे तो.
मुरबाडला येईल तो.
आई शपथ.
आणि आजूला कधीपासून कॉल करतो, त्याचा फोन येडला लागला.
आणि आणि आणि
नाही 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 मला माझी माझी स्टोरी सांगतो मी आता. माझी स्टोरी पाहिले खतरनाक आहे. मी दहा वाजता गेलोय सकाळी. आज जरा कार्यक्रम आहे तर बोललो का लवकर जावा. तर याचा कॉल आला त्या मित्राला का मीटर झाला का, तर तो बोलला आज जातो. म्हणजे मी समजलो ह्यो घरी आहे. आता यांचे कॉल मी बघितले, पण माझा मोबाईल होता फ्लाईट मोडला ठेवलेला. कारण काय, मी निघाला अर्धा तास बाकी आहे, मला सरांनी पाच फायली दिल्या. सॉरी सर, बघू नका ब्लॉग वगैरे. <laughs> तर मी काय केला, मी तसाच फायली बनवल्या, दोन दोन तीन लोकांना दिल्या आणि मी मोबाईल टाकला फ्लाईट मोडला आणि मी कल्टी मारली. आणि नंतर मी वाशिम जसा सोडला तसा मी स- विचार, मी माझ्या खिशात फक्त पन्नास रुपये होते, पन्नासचा पेट्रोल टाकला गाडीत आणि गप आलो सुसाईड मध्ये, मोबाईल फ्लाईट मोड काढला का जीपे मारण्यासाठी. आता तुम्ही स्टोरी मला यांनी कॉल केला, मी समजलो यांचा काहीतरी प्लॅन आहे, कारण की तो बोलत होता माईकचा आवाज नव्हता येत वगैरे. तर डीएसपी ने कॉल केला, दीप्या बोलते, दीप्या म्हणजे पीठा एकत्र, शेखर एकत्र.
नाही भाई, शेखर लांब होता आमच्या बाजू शेखर.
लांब होता पण एकत्र असला ना रे. अं- अंदाज मी लावला भाई का एवढ्या रात्री आहेत म्हणजे सुट्टी आहे, एकत्र असते. मग माझी स्टोरी अशी आहे का भाई, टायर पंक्चर मध्ये मी आलोय, पण ठीक आहे आता बघू काय पुढचं आहे. याचा मीटर पण माझ्याकडे आहे, म्हणजे डेंजर विषय आहेत आपले, म्हणजे गरीब परिस्थिती आहे थोडीशी.
हा.
तुम्हाला एक स्कॅनर पाठवून ठेवतो मी इथं साईडला. असा थोडासा डोनेशन पण करत जा रे आम्हाला ब्लॉग बनवण्यासाठी,
<laughs>
ब्लॉक नाही, जेव- जेवण्यासाठी ते
जरा प्रोत्साहन येईल. नाही रे, प्रोत्साहन येईल ना रे.
नाही, ब्लॉक ब्लॉक करायला बाहेर जायला लागताय, बाहेर गेला का खायला लागताय.
आता खर्च आहे
खायला लागतं, खायचा खर्च आहे का?
अरे यार खायचा खर्च, ट्रॅव्हलिंगचा खर्च, परत आजार पडलो दवाखान्याचा खर्च, अजून काय सांगू. अं, बाहेर जायला कपडे लागतात, परत बाहेर जायला शूज लागतील, बऱ्याच गोष्टी येतात बाहेर जाण्यासाठी.
बाहेरचा गाव.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम काय कर माहितीये का तिथे
सगळ्या गोष्टींना लय बजेट लागतो, तुम्हाला नाही माहित.
हा,
हॉटेल बागेश्रीला न्यायचा पेट्रोलचा खर्च तू कर,
नाही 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 सर,
नाही भाई, मैं मैं नहीं कर सकता.
खायचा खर्च मी करणार. बघ बघ, खायचा खर्च काय होणार तो मी करणार भाई, बोल.
एक काम कर ना, एक काम कर ना, ऑफर आत्ताच लावून टाक ना.
आता नाही, हॉटेल भाग्यश्री बोललो त्याला.
दिवा ऐक ना, दिवाळी बंपर ऑफर करून टाक.
दिवाळी बंपर ऑफर.
डिस नाही यार,
दीप्यासाठी पक्ष ऑफर आहे ती हॉटेल भाग्यश्री.
नाही
दीप्या घेऊन गेला तर बघा काय होईल.
आताच केली तर भाई, आताच केले तर
नाही भाई नको, त्या डिझेलच्या पैशा तिथं आपण दोन का आणू.
कुठे नाशिकला झाला ना चालू ब्रँच बारावी त्याची.
काय
पण नाही भाई, मेन
हो.
मेन तुळजापूरचे, मेन
मेन जी शाखा आहे
मेन जायचं रे आपल्याला.
तुळजापूर.
मेनला जायचं मग काय करतो दीप्या?
मेन मध्ये ना याच्यात फरक येणार आहे.
नेतो का दीप्या बोल? काय जगत नाही करतो तो.
और मेरे को एक बात बोलनी है, याच्या घरचे कोण बघत असतील ना मावशी, सांभाळून ठेवा हो का. कुठं पण जात आहे. मग अशी हारलेला बोललो गाडीत आहे न्यावा, नंतर एक बोलतो नाही बोलतो ह्यो गाडीत हारला.
मी बोललो गाडीत कुठे बोललो, हे बोललो पाठी.
याला सांभाळून ठेवा, कोणत्या पोरीशी बोलताय काय माहित. बाकी आगे का देखो.
थोडेसे दाबू का?
तर मित्रांनो तर मित्रांनो आपण आलेलो आहे मुरबाडला, प्रॉपर मुरबाड बस स्टॉपला आहे. आणि आम्हाला माहित नाही इथं भाग्यश्री ओपन झालेला आहे. बघू शकता, दाखव रे. हा फक्त तो याचा आहे, कडधान्य नाही,
रासायनिक खत.
रासायनिक खत ना अजून काय बी बियाणे, शेती औषधे व शेती अवजारे येथे काय योग्य दराने मिळतील असं ओपन झालं.
युरिया भेटतो युरिया.
आणि या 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 व्यक्तींना एक मिनिट, यो शब्द आहे ना तो बी बिर्याणी वाचलेला.
आणि मी भाग्यश्री हॉटेल
मित्रांनो माझी चुकी नाही, पोटाची चुकी आहे. भूक लागली यार, काय करू.
आणि यो तो बाई अलगच सीन मध्ये हॉटेल भाग्यश्री.
आमचा भाग्यश्री. मित्रांनो आम्ही इथं थांबलोय का माहितीये का, आमचा एक व्यक्ती खास, आमचा जीवलग, जास्त नाही खाणारा, फक्त
जास्त खाणार का?
का आणणार नाही?
भांडणा करणारा असा मित्र येणार आहे, त्यामुळे आम्ही थांबलोय. आमचा न्या, त्यामुळे थांबलोय जरा, बघू येतोय आता पंधरा वीस मिनिटात.
कुठे तू जास्तच गोरा दिसतो रे.
हं? ठीक आहे ना.
अरे कसं आहे माहितीये का, गोरा पोरी बघून बघून कदाचित त्यांचा इफेक्ट झाला असेल तर थोडासा.
कुठनं लावला
पण मान खाली आहे.
अरे ते कसं आहे, डोळे येत आहेत ना, मग इफेक्ट पहिला तोंडावर होतो, नंतर तो हळूहळू इथून असा.
त्याने दुसराच काय बघितलं नाही ना?
जास्त नका उतरू, इथपर्यंतच. हा इथपर्यंतच हात आहेत ना, आपण हे फुल स्लीव्स घालू. हा म्हणजे असं इथपर्यंत कपडे घालायचे, इथपर्यंत ना. चपलाचा विषय सोडून देऊ, आपण बुट घालू, भले ते दोनशे वाले असतील पण बुट घालू.
नाही, कल्याणला दीडशेला भेटतो स्टेशनला.
दीडशे एवढा रेट उतरवला यार, यार shit.
आजू काय बोलला तू?
डीएसपी ची पाठ भारी दाबू का बोललो.
त्याचा दुसरा पण जाम भारी आहे, दाबतो का?
नाही.
बड़ा हरामी हो
थांब ना, असं नाही ना. हा, थांब, नको तू घाण दिसतो.
येड्या.
काय बोलू?
सो हॅलो गाईज गाईज आम्ही पोहोचलेले लोकेशनला.
हा
कोलू बोलू कोलू बोलू
नाही, त्याच्या आधी या, या मोठ्या माणसाला घेतला, त्याला राहिला एखादा पोरीसारखा बॅग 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 लपून ठेवले, काहीतरी
अरे मग बस.
बसू कसा बोलतोय त्या सोड ना.
अंग लपवतोय तो, अंग प्रदर्शन
हे ऐकत बसू कसा? अरे भाई तुम्ही ती गजाना पुढे बसलात ना, आम्ही दोघांच्या.
नाही, मागे आहेत ते, आपण पुढे आहेत.
अरे त्या मित्रांनो झोप नाही झाली जरासं, त्याचा परिणाम आहे ना.
परिणाम
दिवाळी नाही झाली म्हणून त्याचा परिणाम आहे.
डीएसपी ने दिवाळीला आपल्याला पुण्यावर फाटक आणलं.
नाही. त्यांनी पाच उचली आमचं पॉकेट आणलं, चार पेटून बसलाय तो.
कालच काल दोन आज दोन लावून.
बाकी आम्ही लोकेशनला पोहोचलोय, ओरिजिनल कालू बालू धाबा. बाकी एक काका आम्हाला रस्ता दाखवतात, पण त्यांनाच नाही माहित आम्ही जाणार आहेत कुठं. बाकी नाही नाही, कसं वाटतंय आजची भयानक प्लॅनिंग?
अरे बाबा, ती प्लॅनिंग सोड, ती बस भेटली ती मुश्किलनी, बोलते शेवटची बस होती.
त्या सोड. आणि सगळ्यात मेन ट्विस्ट, पैसे कोणच्याच कडे नाही, कॉन्ट्रीचा हिसाब आहे.
हा चालेल भाई.
भांडे घासायचे.
भाई नन्या खुश आहे, म्हणजे नन्या कडे पैसा आहे. नन्या भाई वन साइड वन
चलो कॉन्ट्रीचे पैसे आहेत.
वन साइड नाही म्हणजे.
पैसे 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 सुटला भाई. नन्या वन साइड खर्च करणार आहे भाई.
चलो मिलते भेटने पर.
हिशोबात का काय झोपली आहेत का त्यांच्या बाजून?
मित्रांनो शेवटी एवढी धावपळ करून करून शेवट खायला बसलोय सगळे. तुम्ही तुमच्या घरी खा, मी हॉटेलला खातो. भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये.
Hotel Bhagyashree.
tata bye Bye.
मला दाखव ना भाई, मी जरा इम्पॉर्टंट नाही आहे पण दाखव.
मी पण इकडे.
ए ए झोपालू माणूस,
इम्पॉर्टंट
ए बाबा, मी तर डायरेक्ट कल्याणवर आलोय बस मध्ये येडे.
नन्या हे नन्या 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 येस तर पाच एकर झोपलेला.
अरे मी ऑफिसच्या बाहेर सोडून आलोय बाबा.
अरे भाई, तुला माझ्या आठवण नाही आली का?
ए मी माझ्या ऑफिसच्या बा
आमचा ग्रुपचा मेंबर राहिलाय.
सगळं ना तू ग्रुप मध्ये आहे.
मी माझ्या ऑफिसच्या फायली सोडून आलोय भाई. I am a D O,
कोणता? I am do. कोणता do?
data entry operator in warehouse.
Honda नाही नाही होंडा.
ओ my God.
Honda Dio भाई, माझा मेरा सपना है लेने का. बघू आता.
तरी मागी.
मिलते पुढच्या ब्लॉग मध्ये. Tata bye bye.